नमस्कार सर्वांना. आज आपण स्वामींच्या कहाणीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वजण लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. नवीन असाल चॅनलला अशाच रोज रोज कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन, धन्यवाद. आज आपण स्वामी भक्त सर्व स्वामी भक्त कहाणीला सुरुवात करणार आहोत. कहाणी ऐकण्यासाठी सर्व उत्सुक आहात का? shree Swami Samarth अशी कमेंट करा सर्वजण. सर्वजण कमेंट करा. ज्या ज्याला ज्याला कहाणी ऐकायची त्यानेच कमेंट करा सर्वजण. कोणाकोणाला स्वामींची कहाणी ऐकायची ते कमेंट करा. आज आपण स्वामींच्या कहाणीला सुरुवात करणार आहोत. आज स्वामी भक्ताची आणि स्वामींची कहाणी.
एक स्वामींचा भक्त असतो, मासेमारी. तो रोज नदीकाठी जात असतो. ते खूप गरिबी परिस्थितीमध्ये असतो. तो गरिबी असते त्याची. तो जेव्हा तो मासे विकून पोट भरतो, बाजारात नेऊन विकतो, तेव्हाच तो घरी जेवण पोटभर खातो. तर एक दिवस तो रोज नदीवरती जात होता. मासे पकडून तो बाजारात नेऊन विकायचा आणि नंतरच तो जेवण बाजारातून जे पैसे विक भेटतील त्याचं जेवण घेऊन घरी जात होता. तर आज असं खूप दिवस झाले तो असंच चालू चालत राहिलं त्याचं. तेव्हा तो मासे एक दिवस असं झालं की एकही त्याच्या जाळ्यामध्ये मासा अडकला नाही. तो रडत बसलेला, काय करावं म्हणून. स्वामींना हात जोडले, म्हणला देवा आता मी काय करणार, आज संध्याकाळी काय करणार, उपाशी राहण्याची वेळ आली आहे माझ्यावरती. तेव्हा स्वामी त्याला सांगतात. तेव्हा तो रडत बसल्यास नंतरला एक मासा असा छान सुंदर मासा पाण्यामध्ये तरंगू लागतो. तेव्हा तो मासा बघतो, असा एकदम चमचमीत मासा वरती पाण्यातून वर येतो आणि तेव्हा बोलतो, काय झालं, का रडतोयस तू? तेव्हा तो मासेमारी इकडं तिकडं पाहत असतो, त्याला कोणीच दिसत नाही नदीकाठी. तेव्हा तो इकडं तिकडं पाहत असताना त्याला कोणीच दिसत नाही, तर तो घाबरून जातो आणि त्याला वाटते तर काय आहे आज नेमकं काय घडतंय माझ्यासोबत. आणि तो अजूनच घाबरतो आणि जास्तच इकडं तिकडं फिरायला लागतो. तेव्हा तो मासा बोलतो, अरे घाबरू नकोस, मी आहे. स्वामी तो मासाही स्वामींच्या रूपामध्ये चाललेला, स्वामीचे स्वामीचं रूप घेऊनच आलेला असतो तो मासा. तो इकडं तिकडं पाहतो तेव्हा तो मासा बोलतो, अरे तू समुद्राच्या काठी बोल. कैलास दादा हाय, नमस्कार, कशा आहात? झालं जेवण कैलास दादा? तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. तर चला आपण कैलास दादा कहाणीला सुरुवात करत आहोत. कहाणी कशी वाटते ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर तो इकडं तिकडं पाहत असतो. तेव्हा तो मासा पाण्यातून वर येतो आणि त्याला बोलतो, अरे समुद्राकडे बघ, मीच आहे. तेव्हा तो समुद्राकडे पाहतो, तेव्हा तो मासा त्याला दिसतो. तेव्हा तो मासा पहिल्यांदाच पाहत असतो. तो तो मासाला पाहून आश्चर्यचकित होतो, बोलतो मी पहिल्यांदाच हा मासा पाहत आहे. कैलास दादा बोला, कशा झालं जेवण? कमेंट करा. सर्वजण कमेंट करा shree Swami Samarth. कोणाकोणाला गोष्ट आवडली ते नक्कीच कमेंट करा. तेव्हा तो मासा बोलतो, माझ्याकडे बघ, मीच आहे, काय झालं, कशामुळे रडतोस? तेव्हा तो मासेमारी बोलतो, आज मी नदीकाठी आलो होतो.
आज मला एकही मा मासा जाळ्यामध्ये अडकला नाही. आज मी घरी जाऊन काय काय करणार? आज उपाशी राहायचीच, आज उपाशीच मला राहावं लागतंय. तेव्हा तो मासा बोलतो, काय झालं असं? तेव्हा तो त्याची कहाणी सांगतो, आज माझ्याकडे घरामध्ये काही खायला नाही. मी रोज रोज जेव्हा मासे बाजारात नेऊन विकतो तेव्हाच मी घरी जेवण करतो. तेव्हा तो पाण्यातून मासा बोलतो त्याला, तू थोडं पाण्यामध्ये आत ये आणि जाळं पाण्यामध्ये टाक आणि shree Swami Samarth असं नाव स्मरण कर. तेव्हा तो तेव्हा तो मासे उठतो आणि परत नाव घेऊन त्याची पाण्यामध्ये जातो. पाण्यामध्ये गेल्यानंतर स्वामीचं स्मरण करून shree Swami Samarth असे बोलून तो मासा पाण्यात जातो आणि तो जाळा पाण्यामध्ये टाकून देतो तो मासेकरी. थोड्या वेळाने परत काढायला जातो मा तेव्हा ते जाळं खूपच असं एकदम असं एकदम असं त्याला ओढत पण नाही, एवढं जड जड झालेलं असतं. तेव्हा तो बोलतो, असं काय झालेलं असेल? तो खेचून खेचून वर काढतो तेव्हा त्याला सगळे मासे असतात, मासे दिसतात. ते मासे तसेच घेऊन येतो तो. मासे घरी घे बाजारात न नेता विक बाजारात घेऊन गेल्याच नंतरला त्याचे मासे कोणीच विकत घेत नाही. तेव्हा तो घरी घेऊन तसेच मासे जातो. तेव्हा ते सगळे मासे सोन्याचे बनलेले असतात. तेव्हा तो बायकोला आवाज देतो, अगं आज एकही मासा विकला नाही, हे बघ. तेव्हा ती डोक्यावरली टोपली खाली घेते तेव्हा त्याच्या सर्व मासे सोन्याचे असतात. मला एकच सांगायचं, स्वामी कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन देतील याचं सांगता येणार नाही. कैलास दादा आहेत का गेलात? कमेंट करा. सर्वजण सांगा कमेंट करून का कहाणी कशी वाटली तर. सर्वजण कमेंट करून सांगा मला कहाणी कशी वाटली. कमेंट करा सर्वजण.
कमेंट करा सर्वजण, कहाणी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. कहाणी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. रोज रोज कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ पण आहेत कहाणीचे सर्व. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. कैलास दादा कमेंट करा, आहेत का गेलात? झालं जेवण? कमेंट करा. कैलास दादा कहाणी कशी वाटली कमेंट करा. कैलास दादा कमेंट करा. तुम्ही निका बाय बाय हाय हाय पाठवताय, कमेंट करा. जेवण झालं तुमचं? कशा आहात? कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा सर्वजण. कैलास दादा कमेंट करा, आहेत का गेलात? कमेंट करा. बाय सर्वांना, मी पण आता लाईव्ह बंद करत आहे.